नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ स्पेशल आहे, नीट काळजीपूर्वक बघा. त्याच्यात काही फोटोही टाकणार आहे आपल्या माहितीसाठी. संयुक्त राष्ट्रांच्या विशेष सर्वसाधारण सभेच्या पार्श्वभूमीवर नरेंद्र मोदी न्यूयॉर्कला गेले असताना दोन भेटी ठळकपणे लोकांच्या लक्षात राहिल्या. पहिली म्हणजे युक्रेनचे अध्यक्ष झेलेन्स्की यांच्याशी आणि दुसरी म्हणजे आर्मेनिया या देशाचे पंतप्रधान निकोल पशिनयान यांच्याशी. तुम्ही म्हणाल, हे निकोल पशिनयान कोण आहेत, त्यांच्या भेटीचा संदर्भ काय? ते सांगायलाच हा व्हिडिओ करतोय, कारण अवघ्या चार वर्षात अवघ्या चार वर्षात भारत हा आर्मेनियाचा सगळ्यात मोठा शस्त्रास्त्रांच्या बाबतीतला भागीदार झालेला आहे. जेवढी शस्त्रास्त्र रशियानी आर्मेनियाला दोन हजार दहा ते दोन हजार वीस या कालावधीत विकली नाही, तेवढी शस्त्रास्त्र भारताने आर्मेनियाला अवघ्या दोन वर्षाच्या कालावधीत विकलेली आहेत. आपल्याला आठवतंय, जेव्हा कोविडच्या काळामध्ये एक युद्ध झालं होतं, हे युद्ध झालं होतं कॉकेशियस पर्वतराजींमध्ये, म्हणजे आशिया आणि युरोप यांना जोडणारा जो भाग आहे, जिथे भूतपूर्व सोव्हिएत रिपब्लिक त्याचे दोन देश त्याच्यातनं तयार झाले, एक आर्मेनिया आणि दुसरा अझरबैजान. आणि या युद्धामध्ये अझरबैजाननी आर्मेनियाचं कंबरडं तोडून ठेवलं. आर्मेनियासाठी हे खूप धक्कादायक होतं. याचं कारण म्हणजे जेव्हा रशियाचं विघटन होऊन, सोव्हिएट रशियाचं विघटन होऊन हे देश जेव्हा स्वतंत्र झाले, तेव्हाच त्यांच्यामध्ये युद्ध चालू होतं नागार्नो काराबाख या प्रदेशासाठी. सहा वर्षाच्या युद्धात आर्मेनियाचं पारडं जड होतं, पण सॉरी अझरबैजानचं पारडं जड होतं, पण आर्मेनियानी कवायती फौज, शिस्त आणि नाविन्यपूर्णतेच्या जोरावर, कल्पकतेच्या जोरावर अझरबैजानला धूर धूळ चालली. तेव्हापासनं अझरबैजानच्या मध्यभागी असलेला हा भाग नागार्नो काराबाख, तिची लोकसंख्या अवघी दोन तीन लाख आहे, तो आर्मेनियाच्या ताब्यात होता.
पण अझरबैजानकडे प्रचंड प्रमाणात तेल आहे आणि अझरबैजानला पाकिस्तान आणि तुर्कीसारखे मित्र आहेत. दुसरीकडे आर्मेनियाचा मित्र देश फक्त सोव्हिएत रशिया आणि त्याच्यानंतर रशिया होता. भारताशी त्याचे खूप पाच दशक पाच शतकांहून जास्त सांस्कृतिक व्यापारी संबंध आहेत. भारताशी चांगले संबंध होते, पण ते शस्त्रास्त्रांचे संबंध नव्हते. आणि या रशियाच्या भरोशावर आर्मेनिया राहिला आणि रशियाने म्हणावं तसं काही त्याच्यामध्ये मदत केली नाही. रशियाला जी शस्त्रास्त्र द्यायची होती ती शस्त्रास्त्र दिली, पण ते खूप उशिरा दिली, जास्त किमतीला दिली. आज देतो सांगितलं आणि चार दिवसांनी दिली. युद्धात असं चालत नाही. युद्धात जेव्हा युद्ध होतं तेव्हा तुमच्याकडे शस्त्रास्त्र पाहिजे. आणि दुसरीकडे रशिया अझरबैजानलाही शस्त्रास्त्र विकत होता. आणि अझरबैजानच्या मित्रांमध्ये जसा तुर्की आणि पाकिस्तान आहे तसा इस्रायलही आहे. याचं कारण म्हणजे अझरबैजान हा शिया देश आहे आणि इराणला लागून आहे. आणि जरी दोघे शिया देश असले तरी अझरबैजान आणि इराणचं पटत नाही, कारण इराणच्या उत्तरेकडेही अझरबैजान हा प्रांत आहे, म्हणजे पाकव्याप्त काश्मीर आणि काश्मीर तसं. आणि त्यामुळे त्या दोघांच्यात पटत नाही आणि त्यामुळे अझरबैजानचे इस्रायलशी खूप चांगले संबंध आहेत. इस्रायलसाठी अझरबैजान स्ट्रॅटेजिकली इम्पॉर्टंट आहे आणि त्यामुळे अझरबैजानला शस्त्रास्त्र देणाऱ्यांमध्ये इस्रायलही होता, पण मुख्यतः तुर्की आणि पाकिस्तान. आणि पाकिस्ताननी तर त्याच्या पुढे जाऊन स्वतःच्या कमांडो युनिटमधले लोक अझरबैजानच्या मदतीला उतरवले आणि हे इस्लाम विरुद्ध बिगर इस्लाम अशा प्रकारचं युद्ध आहे असं चित्र उभं करण्याचा, कारण त्या पाकिस्तानमध्ये इम्रान खान पंतप्रधान होते आणि इम्रान खान सगळ्या जगाकडे इस्लामच्या दृष्टीने बघत होते. तेव्हा भारताने ठरवलं की आता या भागात आपणही प्रवेश करायचा, कारण रशिया आतापर्यंत आर्मेनियाच्या सुरक्षेला जबाबदार होता, पण रशिया म्हणावा तसा पुढे येताना दिसत नव्हता. आणि अझरबैजानकडे अत्याधुनिक ड्रोन आणि रॉकेट्स याच्या मदतीने त्यांनी प्रत्यक्ष सैनिकांचा वापर कमी करून किंवा न करता ड्रोनच्या साहाय्याने आर्मेनियाची दाणादाण उडवून दिली. तेव्हा भारताने ही संधी शोधली, नरेंद्र मोदींच्या भारताने ही संधी साधण्याचं ठरवलं आणि दोन हजार वीस साली भारत आणि आर्मेनियामध्ये पुढच्या दहा वर्षासाठी मिळून दोन अब्ज डॉलरचा लष्करी सहकार्याचा करार झाला. दोन अब्ज डॉलर दहा वर्षांसाठी. मित्रांनो, आता दोन हजार वीस ते चोवीस भारताचा एकूण लष्करी निर्यात साडेतीन अब्ज, तीन पॉईंट दोन अब्ज डॉलर आहे. आणि त्यातली आर्मेनियाची जर आपण खरेदी बघितली तर खरोखर आश्चर्य वाटेल. सुरुवातीला त्यांनी पिनाक अँटी मिसाईल सिस्टीम घेतली आणि पिनाक तर कशी ट्राईड अँड टेस्टेड होती आणि त्याच्यामुळे पिनाकबद्दल तर काही प्रश्न उपस्थित करण्यासारखं काही नव्हतं. ते जवळजवळ दोनशे पंचेचाळीस मिलियन डॉलरची खरेदी दोन हजार बावीस साली केली, कारण या युद्धानंतर त्यांना खूप फटका बसला आणि रशिया काही मदतीला येईना आणि रशिया तिकडे युक्रेनच्या युद्धात अडकला आणि त्यामुळे रशियाकडनं साध्या साध्या गोष्टी ही आर्मेनियाला पुरवता पुरवठा केला जाईना. आणि असं जर राहिलं असतं तर अझरबैजाननी हल्ला करून आर्मेनियाला पूर्णपणे पदाक्रांत केलं असतं.
त्यामुळे पहिले दोनशे पंचेचाळीस मिलियन डॉलरची डील पिनाकसाठी केली. त्यानंतर दोन हजार तेवीस साली आणखीन एक डील झाली. त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर आकाश मिसाईल्स त्याची खरेदी अझर आर्मेनियाने केली आणि आकाश मिसाईल्सची खरेदी करणारा आर्मेनिया हा जगातला पहिला देश ठरला. पंधरा मिसाईल्स आणि त्याची खरेदी किंमत सातशे वीस मिलियन डॉलर, सातशे वीस मिलियन डॉलर. आणि या वर्षीचा जर हिशोब केला तर फक्त या वर्षी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये सहाशे मिलियन डॉलर म्हणजे साठ कोटी डॉलरच्या वरती आर्मेनियाने भारताकडनं लष्करी साहित्याची खरेदी केलेली आहे. म्हणजे भारत देश जो इतरांकडनं संरक्षण साहित्य आयात करायचा, छोट्या छोट्या गोष्टी रशियाकडनं आयात करायचा, तो आता रशियाच्या टपलीत मारून आर्मेनियाला शस्त्रास्त्र पुरवतोय. याच्यामुळे रशिया नाराज आहे, कारण हे एक्सक्लुझिव्हली रशियाचं मार्केट होतं, पण ते आता भारत त्याच्यात शिरलेलं आहे. आणि नुसता भारत शिरलेलं नाही, गंमत बघा, आर्मेनियाला मदत कोण करतंय? फ्रान्सही करतोय. कारण फ्रान्सला आर्मेनियाशी त्यांचं पण भावनिक नातं आहे, कारण जगातला सगळ्यात पहिले ख्रिश्चन होणाऱ्या देशांपैकी जर कुठला भाग असेल, कारण येशू ख्रिस्ताचा जन्म इस्रायलच्या भूमीत झाला होता आणि त्याच्या पाठीराख्यांनी, त्यांच्या शिष्यांनी नंतर त्या ख्रिस्ती धर्माचा प्रसार सुरू केला, तेव्हा आर्मेनियन लोक सगळ्यात पहिले ख्रिश्चन झाले. आणि त्यामुळे फ्रान्समध्येही बरेच आर्मेनियन लोक आहेत ज्यांनी तिथे ख्रिश्चन धर्माचा प्रचार केला आणि त्यामुळे त्यांचं भावनिक नातं आहे. आता आर्मेनियाला फ्रान्सही मदत करतोय, पण फ्रान्स म्हणतोय आम्ही डिफेन्सिव्ह गोष्टी देतोय, पण फ्रान्स अतिशय हायटेक गोष्टी फ्रान्स त्यांना देतोय. नाईट विजन गॉगल्स असतील किंवा रडार्स फ्रान्स त्यांना देतोय. आणि भारताकडे ते रशियाची विमानं, सुखोई थर्टी विमानं आहेत, जी अत्याधुनिक विमानं आहेत, त्याचं अपग्रेडेशन भारताने करावं म्हणून आर्मेनिया विनंती करते. आणि म्हणजे बघा, रशियाला हे आवडत नाहीये, पण रशियाची अवस्था आहे की करणार काय, कारण रशिया तिकडे युक्रेनच्या युद्धात गुंतलाय आणि दुसरीकडे रशियाला भारताशी संबंध राखणं आवश्यक आहे, कारण भारताने रशियाच्या काही विरोधात काही केलेलं नाहीये. भारत रशियाकडनं मोठ्या प्रमाणावर तेल घेतोय, भारत रशियाशी व्यापार करतोय, त्यामुळे रशियाच्या विरोधात भारत काही करत नाही. पण जे मार्केट रशियाचं होतं तिथे रशिया डिलिव्हर करू शकत नाही म्हटल्यावर भारत तिथे शिरलाय. याच्यामुळे पाकिस्तानची जळजळ होणं, चीनची जळजळ होणं, तुर्कीची जळजळ होणं स्वाभाविक आहे, कारण ज्या गोष्टी ड्रोन्स आणि रॉकेट्सच्या मदतीने अझरबैजान आर्मेनियाला धूळ चारत होता, त्याला सामना करायला, त्याचा प्रतिकार करायला अत्याधुनिक शस्त्र भारताने दिलेले आहेत. ही शस्त्र किफायतशीर दरात आहेत आणि ऑन टाइम डिलिव्हरी हे भारताचं वैशिष्ट्य आहे, कारण सांगितलं उद्या देतो, उद्याच देतो.
असं नाही की उद्या देतो म्हणलं आणि चार वर्षांनी देतो. आणि त्यामुळे भारतासाठी हे विश्वासाचं नातं, म्हणून मी या व्हिडिओचं नाव ठेवलेलं आहे नाते आपुले शतकाचे. बहुतेक कॉस्मॉक बँक कुठल्या तरी आणखीन कुठल्या तरी कॉपरेटिव्ह बँकेचं जाहिरात होती, नाते आपुले शतकाचे, विश्वासाचे आपुलकीचे. आणि खरंच हे नातं आहे. म्हणजे आर्मेनियन लोक भारतात जवळजवळ मुघल काळामध्ये हे खुशकीच्या मार्गावरनं व्यापारी आर्मेनियन लोक भारतात येऊन स्थायिक झाले होते आणि तेव्हापासून आपले आर्मेनियन लोकांचे अतिशय चांगले जिव्हाळ्याचे संबंध आहेत. आजही खूप आर्मेनियन लोक भारतात शिकतायत. माझा एक मित्र कारेन माकारचियान, मी त्याचा मुलाखत घेतलेली, अस्खलित हिंदी बोलतो. त्याची मुलाखत या चॅनलवर मी दोन हजार वीस साली घेतलेली. आज मी त्याला विचारलं की तुझी मुलाखत घेऊ का, पण तो म्हटला संरक्षणाचा विषय थोडा सेन्सिटिव्ह आहे आणि तो भारत आणि आर्मेनिया संबंधांवर आधारित एक एन जी ओ चालवतो आणि त्यामुळे त्याला या विषयावर थेट बोलता येणार नाही. तो म्हटला मी तुला डिफेन्स एक्सपर्ट देतो आणून, पण तो तो आर्मेनियन हा जसा हिंदी बोलतो तसा तो आर्मेनियन डिफेन्स एक्सपर्ट हिंदी बोलेलच असं नाही, तो इंग्लिशमध्ये बोलणार. म्हणून म्हटलं आपणच करूया. पण सांगायचा मुद्दा हा की हा जो गेम आहे, जिओ पॉलिटिकल गेम आहे, इथे तुम्हाला महात्मा गांधींच्या रणनीतीचा, ती रणनीती नव्हतीच, एकाने थोबाडीत मारली तर दुसरा गाल पुढे करायचा ही रणनीती. याच्यात तुम्हाला पंडित नेहरूंच्या अलिप्तवादाचाही काही उपयोग नाहीये. म्हणजे एकीकडे तुम्ही रशियाच्या सोबत कामही करताय आणि दुसरीकडे तुम्ही आर्मेनियाला आधुनिक शस्त्रास्त्र पुरवताय आणि त्याच्यामुळे पाकिस्तानचे मनसुबे उधळून लावतायत. आणि याच्यातनं तुम्हाला हा जो कॉकेशियस रिजन आहे, तुम्हाला या नकाशात हा व्हिडिओ चालू असताना दिसेलच, हा जो कॉकेशियस रिजन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी, म्हणजे भारत तिथे एका अशा ठिकाणी पोचलेला आहे की या भागातनं एकीकडे इराण आहे, दुसरीकडे जॉर्जिया आहे, वरती रशिया आहे, डावीकडे तुर्की आहे आणि या सगळ्या भागात खूप मोठे खनिज तेल आणि नैसर्गिक वायूचे साठे आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही जगाच्या एका महत्त्वाच्या थिएटरमध्ये, वॉर थिएटरमध्ये जेव्हा जाता तेव्हा तुम्हाला तिथे अनेक गोष्टी करता येणं शक्य असतं. हे शक्य झालेलं आहे ते नरेंद्र मोदी सरकारनी जी एक काय म्हणतात डिसायझिव्हनेस, म्हणजे एखादी गोष्ट करायची ठरवली तर करायची, त्याच्यात मग त्यांनी असं केलं तर, मग ह्याला असं वाटलं तर, मग आपलं काय होईल, मग हे आपलं काम आहे का? कारण हे करताना तुम्हाला नैतिकतेचा प्रश्न येतो, कारण कुठल्याही शस्त्रास्त्रांचा धंदा आहे, त्या शस्त्रास्त्रांनी माणसं मारली जातात, त्याच्यात जसे सैनिक मारले जातात तसे सामान्य माणसंही मारली जातात. आणि त्याच्यामुळे जर तुम्ही ठरवणार असाल की आम्ही शस्त्रास्त्रांच्या व्यापारात पडणारच नाही, पण बाबांनो, तुमचे शेजारचे देश तुमच्यावर हल्ला करायला टपलेत, युद्ध लढायला टपलेत आणि ते जर तुमच्या विरुद्ध शस्त्रास्त्र वापरणार आहे तर तुमच्याकडच्याही सैनिकांची आणि सामान्य लोकांच्या जीवाची हानी होणार आहे. आणि म्हणून प्रतिकार करायला जर तुम्ही शस्त्रास्त्रांची आयात करणार असाल आणि त्यांच्यावर जर अवलंबून राहणार असाल तर आपली ही अवस्था अझरबैजान आणि आर्मेनिया या युद्धामध्ये आर्मेनियाची जशी अवस्था झाली तशी आपली अवस्था होणार यात शंका नाही. आणि त्यामुळे अहिंसेवर विश्वास असणं चांगली गोष्ट आहे, शांतता जगात नांदावी असं वाटणं ही चांगली गोष्ट आहे. पण माझे शेजारचे जर माझा गळा कापायचा प्लॅन करत असतील तर मी कोयत्याने गळा कापणार का सुरीने गळा कापणार असा प्रश्न त्यांना विचारू शकत नाही. माझा जीव वाचवण्यासाठी ज्या काही गोष्टी करणं आवश्यक आहे आणि त्यांच्यापेक्षा चार पावलं पुढे राहण्यासाठी ज्या काही गोष्टी करणं आवश्यक आहे त्या करणं माझं कर्तव्य आहे. आणि हे करण्याची जी स्पष्टता आहे ती आपल्याला भगवद्गीतेतनं मिळते. आता असं काही धर्मयुद्ध आता काही उरलं नाहीये, पण भगवद्गीतेत जी वैचारांची स्पष्टता भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे युद्ध लढणं तुझं कर्तव्य आहे. आज असं काही नाहीये धर्मयुद्ध की एक बाजू पूर्णतः न्यायाची आणि दुसरी बाजू पूर्णतः अन्यायाची. पण अशा परिस्थितीत दूसरों के जय से पहले खुद विजय करे हे तत्व अंगीकारणं आवश्यक आहे. आणि असं जर तेव्हा तुम्ही अंगीकाराल तेव्हा जगात तुमचा मानही वाढेल, रेप्युटेशन म्हणजे त्याच्यामध्ये तुमची विश्वासार्हताही वाढेल. आणि ती आज आर्मेनियाच्या बाबतीत झालेली आहे. आर्मेनिया आपल्यासाठी विशेष आहे, शतकांचं सांस्कृतिक नातं आहे, आपल्याबद्दल प्रचंड प्रेम आहे, जिव्हाळा आहे आर्मेनियाच्या लोकांना आणि आपल्यासाठी हा पहिला ग्राहक आहे. खऱ्या अर्थाने पहिला ग्राहक आहे की ज्यांनी दोन अब्ज डॉलर म्हणजे आज भारत आर्मेनियाचा सगळ्यात मोठा संरक्षण क्षेत्रातला सगळ्यात मोठा भागीदार झालेला आहे. आणि त्यांनी आपल्याला हे स्थान, आपल्याला हा मान दिलाय, तर त्यांना त्यांनी जर दहा रुपयाचं मागितलंय तर त्यांना अकरा रुपयाचं देणं हे आपलं कर्तव्य आहे. कारण त्यांना अकरा रुपयाचं देऊ तेव्हा बाकीच्या देशांतनं शंभर रुपयाच्या ऑर्डर आपल्याला मिळतील. आणि त्यामुळे हे नातं शतकांचं आहे, ते विश्वासाचं आहे, ते आपुलकीचं आहे आणि ते भारताच्या संरक्षण सिद्धतेसाठीही अतिशय महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.